चला आता हा परत सांडेल का काय? खाणं कुठे
राहू दे तो, नंतर घेता येईल मग आता पुसून. तो आता ऐकणार नाही, तो टोमॅटो खातोय ना, खाऊ देत मग आता.
हा. हो ना. हम्म.
लव, व्यवस्थित खा. किती गाळतोय तू ते टोमॅटोचं. हा लव, लव, इकडे ये, चल इकडे ये तू, ये इकडे लवकर. आला का लव? हॅलो कर सर्वांना, ये इकडे.
Hello.
Hello,
Hello.
Good morning.
Manari.
काय करताय म्हणा सगळेजण, काय करताय? तुला ज्याची खायची आहे ना भाजी, मटकीची भाजी खायची आहे ना तुला? असं खातात का रे टोमॅटो लव? काय चाललंय लव तुझं? असं खातात का? अरे लव, तू काय करतोय? ये इकडे चल. असं खातात का? असा खातात का टोमॅटो?
झालं झालं.
खातोय अजून.
हम्म. खा खा.
खाऊन घे लवकर. जरा बसून खा ना, एका ठिकाणी बसून खायचं ना लव.
बाहेर बस बस तिथं, तिथं मी येते ना पुसायला, तिथं बस, तिथं बसून खा. खा पिल्लू तिथं बसून. हम्म. जा तिथं बसून खा.
चल बाहेर, बाहेर चल.
हम्म.
चल बस. कुठे बसतो? हां बस, बस लवकर. हां खा तिथे बसून. असं बसून खायचं, सगळीकडे गाळायचं नाही शोना. चल पुन्हा एकदा हॅलो कर सर्वांना.
Hello.
चल, तुला भाजी बनवते, मग आपण परत लाईव्हवर येऊ, ओके? तू जेवणार नाहीयेस का? तू फक्त टोमॅटो खाणार आहेस का? हां, लव, असं खातात का? असं खातात का टोमॅटो? हां, <laughs> आवडतो का तुला टोमॅटो? आवडतो? चल, तुला भाजी बनवून देऊ का मी?
नाही.
भाजी खायची आहे तुला?
वॉटर.
मटकीची भाजी खायची आहे तुला?
वॉटर.
टोमॅटो.
हा.
ठीक आहे, खा. चल, सर्वांना आता बाय कर. आपण नंतर भेटूयात परत. हा.